अनंत टिप्या रिफ्रेश व्हा स्वागतम सुस्वागतम नाणेरकरण्याचा राजा गणेशोत्सव दोन हजार चोवीस या गणेशोत्सवामध्ये आपल्या सर्व गणेश भक्तांचे आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत या निमित्ताने आम्ही पौराणिक कथेवर सादर करीत आहोत या कथेचं नाव आहे वाल्या कोळ्याचा वाल्मिकी ऋषी कसा झाला मारी लुकमार करणे हा वाल्ल्या कोळ्याचा क्रम असायचा एक दिवशी त्याच वाटेने नारायण नारायण असे म्हणत नारदुणी जात होते त्यांना पाहून वाद्या त्यांच्या अंगावर मारण्यासाठी खाऊन गेला परंतु नारदमुनींना पाहून त्याच्या लुटमालीचे पाप करण्याच्या कृत्यात बदल होऊन मुनींना विचारले मी यापासून पाहून कसा मुक्त होईल भुष। नारदमुनी त्याला राम नामाचा अखंड जप करण्यास सांगितले राम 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 असा जग करत करत शेकडो वर्ष लोक त्यांच्या अंगावर वारू तयार झाल्याचे सुद्धा त्याला भान नव्हते राम नाम जपामुळे तो पापमुक्त होऊन वाद्याचा वाल्मिकी ऋषी झाला अशा या महर्षी वाल्मिकी ऋषींना आमचा साष्टांग नमस्कार नाणेळकर घराण्याचा तानेलचा राजा गणेशोत्सव या निमित्ताने समाजप्रयोगी संदेश झाडे लावा झाडे जगवा वड पिंपळ चिंत यासारख्या झाडांपासून आपल्याला शुद्ध हवा आणि ऑक्सिजन मिळतो धन्यवाद आमचे भरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल